श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. एकादशीच्या दिवशी भात का खाऊ नये याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अशी माहिती ऐकून तुम्हाला आश्चर्य नक्कीच वाटेल. एकादशी व्रत महिन्यातून दोनदा येतं. वर्षभरात चोवीस एकादशी तिथी असतात. एकादशीला भात खाल्ल्यास ते मांसाहार समतुल्य मानलं जातं. पण एकादशीच्या दिवशी भात खाणं का टाळावं? तर एकादशीचा दिवस भगवान विष्णूंच्या उपासनेसाठी सर्वोत्तम मानला जातो. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केली जाते, पण या दिवशी भात खाण्यास मनाई आहे. पौराणिक कथेनुसार माता भगवतीच्या कोपापासून वाचण्यासाठी महर्षी मेधा यांनी आपल्या शरीराचा त्याग केला होता आणि त्यानंतर त्यांच्या शरीराचे काही भाग हे पृथ्वी मातेमध्ये विलीन झाले आणि त्या दिवशी एकादशी तिथी होती. तसेच असं म्हणतात की महर्षी मेधा यांचा जन्म पृथ्वीवर तांदूळ आणि जवाच्या रूपात झाला होता. म्हणूनच तांदूळ आणि जव हे सजीव मानले जातात. त्यामुळे एकादशीच्या दिवशी भात खाल्ले जात नाही. म्हणजेच एकादशीच्या दिवशी भात खाणं टाळावं. एकादशीच्या दिवशी भात खाणं म्हणजे महर्षी मेधा यांचे मांस आणि रक्तसेवन केल्यासारखं मानलं जातं. एकादशीला भात न खाण्यामागे शास्त्रीय कारणही आहे. असं म्हटलं जातं की तांदळात पाण्याचे प्रमाण अधिक असते. चंद्राचा पाण्यावर अधिक प्रभाव असतो आणि चंद्र हा मनासाठी जबाबदार ग्रह आहे. म्हणून एकादशीच्या दिवशी भात खाल्ला जात नाही. भात खाल्ल्यानं शरीरातील पाण्याचे प्रमाण वाढते आणि त्यामुळे मन हे विचलित आणि अस्वस्थ होतं. मन चंचल राहिल्याने उपवासाचे नियम पाळण्यात अडथळा येतो. यामुळेच एकादशीच्या दिवशी भातापासून बनवलेले पदार्थ खाणं टाळावं किंवा भात देखील खाणं टाळावं. तर अगदी साधी आणि सोपी माहिती तुमच्यासोबत शेअर करायची होती. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.